नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हा वटपौर्णिमेचा दिवस आहे. या महिन्याचा विशेष आणि मोठा सण, महिलांचा खास दिवस, विवाहित महिलांचा खास दिवस. आपल्या पतीसाठी, पतीच्या आयुष्यवाढीसाठी, संसार सुखी करण्यासाठी, सौभाग्य प्राप्तीसाठी महिला या दिवशी व्रत करतात, वडाचे पूजन करतात आणि विशेष पूजासुद्धा केली जाते. तर या दिवशी, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करताना किंवा घरी जर वडाची फांदी किंवा रोपाची पूजा तुम्ही घरीच करत असाल, म्हणजे पूजा कुठेही करत असाल, तर त्या पूजेमध्ये तुम्ही ही एक वस्तू नक्की बांधा. याने सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील. म्हणजे तुम्हाला तुमच्या इच्छा बोलून ही वस्तू बांधायची आहे. वडाला बांधू शकतात किंवा घरी पूजन करत असाल तर त्या फांदीला, त्या रोपाला सुद्धा तुम्ही ही वस्तू बांधू शकतात. आता ही वस्तू कोणती आहे? तर मित्रांनो, तुम्हाला खास करून महिलांना सफेद रंगाचा दोरा घ्यायचा आहे. कोणताही दोरा चालेल, कच्चे सूत चालेल, घरी जे सफेद रंगाचा दोरा असेल तोही चालेल. थोडासा घ्यायचा आहे. तो हळदीच्या पाण्यामध्ये टाकून त्याला पिवळा करायचा आहे. एक चिमूटभर हळद घ्यायची वाटीमध्ये, त्यामध्ये 1-2 थेंब पाण्याचे टाकायचे आणि तो दोरा त्याच्यामध्ये भिजवायचा, म्हणजे तो दोरा पिवळा होईल. आणि तो दोरा तुम्हाला वडाच्या झाडाला किंवा वडाच्या रोपाला, तुम्ही जिथे पूजा करत असाल तिथे बांधायचा आहे किंवा तिथे ठेवायचा आहे. ठेवताना, बांधताना आपली इच्छा बोलावी, पतीच्या आयुष्यवाढीसाठी प्रार्थना करावी, पतीच्या प्रगतीसाठी प्रार्थना करावी, संसार सुखी होण्यासाठी प्रार्थना करावी आणि तो दोरा तिथे ठेवायचा किंवा बांधता येत असेल तर तिथे बांधायचा. हा उपाय खूप चमत्कारी, खूप कारगर आहे. खास करून वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय केला जातो. तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय नक्की करा, याने नक्की तुम्हाला लाभ मिळेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.